श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज आहे ना बाजारामध्ये ना करडीची भाजी नेली होती विकण्याकरता आणि ही करडीची भाजी दिसते ना, ही आठ दिवसापूर्वीच उपटली होती, पण जी कुडमुडं बारीक ठोम होता ना तो आम्ही ठेवला होता आणि तोच आहे ना आता दसऱ्याला उपटायला आला होता. आणि बाजार असल्यामुळे ना त्याच्यामुळे ना जी कुडमुडं ठेवली होती ना तीच मी बाजारात नेली होती, नाहीतर ही करडीची भाजी आठ दिवसापूर्वीच उपटलेली होती. आमच्या इकडं गावाला आहे ना उपास सोडण्याकरता आहे ना करडीची भाजीच लागते आणि निवदाला पण. आणि पाऊस भरपूर झाला त्याच्यामुळे ना सगळ्यांच्या करडीच्या भाज्या गेल्या आणि आमची पण आहे ना थोडीच कुडमुडं राहिली होती ना तीच मी भाजी उपटून नेली होती. आणि बाजारभाव होता त्याच्यामुळंच उपटली, नाही तर बाजारात नसताना तर ती तशीच वावरात राहिली असती. आणि मग बाजारात घेऊन गेले आणि मला आहे ना बाजारात जी भाजी विकायला सुद्धा आहे ना असं लाज वाटल्याने होत होतं किंवा हसू येत होतं की पन्नास रुपयाला एक जुडी आहे. पण कधी कधी असं वाटतं की आता हीच करडीची भाजी आहे ना मी आठ दिवसापूर्वी उपटली होती ना तेव्हा आहे ना चार रुपये ते पाच रुपयाने गेली होती, तेव्हा अजिबात बाजार नव्हते. आणि आता आहे ना सगळ्यांची पावसामुळं गेली ना त्याच्यामुळं ना ह्या करडीच्या भाजीला बाजार आला होता. पण म्हटलं जाऊ द्या, शेतकऱ्याचं आहे ना कधी ना कवडी मोलाने विकलं जातं तर कधी सोन्याच्या भावात भावात आहे ना बाजार भेटतो. आणि मग त्याच संधीत आहे ना माझी ही करडीची भाजी ना निघाली. पण एवढं झालं की आहे ना जिथं आहे ना दहा किलो टाकली होती ना तिथं आहे ना पन्नासच जुड्या करडीची भाजी निघाली. पण म्हटलं जाऊ द्या, जेवढं आपण आहे ना बी भरणाला पैसे घातले, ट्रॅक्टरला पैसे घातले ना तेवढे का होईना पण आपले वसूल झाले. आणि मला एवढी काही सवय नव्हती भाजी विकायची. मग आहे ना आमच्याच गावातली ना ही माझ्या बाजूला महिला बसली होती ना, मी तिच्याच शेजारी ना भाजी विकण्याकरता बसले आणि तिनेच आहे ना माझी भाजी ना विकून दिली सगळी. आणि आता आहे ना आज संध्याकाळचं आहे ना गावामध्ये आमच्या आहे ना होम मिनिस्टरचा पण कार्यक्रम होता. मग संध्याकाळी ना पाच वाजता मी भाजी विकायला घेऊन गेले होते, अर्ध्या तासात तर भाजी विकून झाली आणि घरी उरकून आहे ना होम मिनिस्टरचा कार्यक्रम बघण्याकरता गेले.
उभी राहते.
अरे आली का या?
महिला.
आता आता तर चुकवते ना.
आता आहे ना पुढं काय आहे आपल्याला तळ्यात, हा पाठीमाग मळ्यात उडी मारायची, हा नाहीतर असं फक्त एक पाऊल तळ्यात एक पाऊल मळ्यात, हा बाहेर घेते बाजूला. तुम्ही हे काय करायचंय, एक पाय असं मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात, काय चाललंय? आऊट झाले ना आता, मग तळ्यात खेळा मग परत. पण आता चिटिंग नाही खेळायची, परत लक्षात आलंय का खेळ?
गावाला ना नवरात्रामध्ये ना असे काही ना निरनिराळे खेळ घेतले जातात, भीती गाणे घेतले जातात. आणि आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता. जो जो पाऊस आहे ना सतत पडत होता, त्याच्यामुळे ना हा कार्यक्रम लेट झाला. आणि सगळ्या बायका आल्या होत्या, सगळ्यांनी आनंद घेतला की असं वाटायचं कोण जिंकती कोण हारती. आणि ना हा रशीमध्ये ना ज्या आपल्या मशीन शिलाईच्या धाग्याचे गुंडे राहतात ना त्या ठेव लावलेल्या होत्या. आणि तो धागा आहे ना कोण पहिल्यांदा ओढतं हे कॉम्पिटिशन लावलं होतं. हार जीत तर सगळ्यांमध्येच राहते. आणि मग ह्या शेवटच्या महिला होत्या, आम्ही पहिल्यांदा गेलो होतो. आम्ही ना एक दोन राऊंडमध्येच बाहेर आलो, पण आम्ही भरपूर आनंद घेतला हा खेळाचा. आणि माणसं असले की तिथे ना महिला लाजतात, पण आमच्याच गावातली ही महिला आहे ना जी सूत्रसंचालन करीत होती ना ती होत्या. आणि मग त्याच्यामुळे ना एवढी काही लाज नाही वाटली. मग आम्ही पण सगळ्यांनी भाग घेतला. आणि लाजचा शेवटचा कार्यक्रम आहे ना इतका भारी झाला ना की माझी बहीणच होती, तिला आहे ना अभंगाची चिठ्ठी आली होती. काहींना कावळ्याचा आवाज काढणे, काहींना कशाचा. मग त्यावेळेस आहे ना तिने ना तिचा एक अभंग आहे आवडीचा, तो अभंग घेतला होता.
जीवलग आत्माराम तूच बा जीवलग आत्माराम, तूच बा जीवलग आत्माराम, तूच बा जीवलग आत्मा.
आता ह्या माझ्या बहिणीला आहे ना अभंगाचा आहे ना चिठ्ठी आली होती. काय कोणाला माहिती ज्याची त्याची कला काय आहे, पण तिला भजनाची ना गवळणीची भरपूर आवड आहे. आणि तिला आहे ना तीच चिठ्ठी निघाली आणि तिने हा भरपूर छान असा आहे ना अभंग घेतला. तुम्हाला जर माझी अशी जर्नी पाहिजे असेल आणि माझे गावाकडचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करत जा. श्री स्वामी समर्थ.